कृषी उत्पादन वाढीचा वेग NDAच्या काळामध्ये 2.9% होता, तर आमच्या UPAच्या काळामध्ये तो 3.6, 3.6. गरिबांचं, म्हणजे गरीब लोकांचं प्रमाण हे UPAच्या कारकिर्दीमध्ये 37.2 टक्क्यावरून 21.9 टक्क्यावर उतरलेलं आहे. म्हणजे गरिबी आमच्या राज्यात UPAच्या कमी झालेली आहे, हे RBIच्या रिपोर्टप्रमाणे सिद्ध झालेलं आहे. दारिद्र्य निर्मूलनाची तरतूद NDAमध्ये 6,265 कोटी होती, UPAच्या काळामध्ये 14,829 कोटी रुपये. काँग्रेसचा जाहीरनामा राहुलजी गांधी यांनी अनेक लोकांशी चर्चा करून, सूचना मागवून, सामान्य लोकांच्या, या वेळेला जाहीरनामा समिती बसली नव्हती, सामान्य लोकांच्या सजेशन मागितल्या आणि त्याच्यातनं जो जाहीरनामा काँग्रेसने तयार केला. यंदाची लोकसभेची निवडणूक ही थोडी आगळी वेगळी आहे, कारण विशिष्ट प्रसारमाध्यमांना हाताशी धरून आम्हाला बहुमत मिळणार आहे असं चित्र भाजप निर्माण करीत आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की कोणत्याही परिस्थितीत सुतराम बहुमत मिळण्याची शक्यता नाही. आणि असं असताना सुद्धा पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित करण्यापर्यंत भाजपची मजल गेलेली आहे. आणि म्हणून मी प्रत्येक ठिकाणी हे मांडतोय. मी गेल्या श्री मोदीजींच्या 10-12 सभांचा मी ॲनालिसिस केला आणि एक लक्षात आलं की कुठेही ते देशाच्या परराष्ट्र नीतीवर बोलत नाहीत, देशाच्या आर्थिक स्थितीवर किंवा त्यांचं काय धोरण असेल याच्यावर बोलत नाहीत, त्यांचा सामाजिक दृष्टिकोन काय असेल याच्यावर बोलत नाहीत. केवळ वैयक्तिक टीका प्रत्येक भाषणातनं, मग ते काँग्रेसच्या अध्यक्षा श्रीमती सोनियाजी गांधी असतील, राहुलजी गांधी असतील, डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधानजी असतील किंवा महाराष्ट्रात आल्यावर सुशीलकुमार शिंदेजी असतील, मुख्यमंत्री असतील, प्रत्येकावर वैयक्तिक टीका करण्याच्या पलीकडे काहीही काम श्री मोदीजींनी केलेलं नाही. दुसरं असं की सगळ्या भाषणातनं ते बेलगामपणे विधान करतायत आणि ती खोटी ठरतायत. एक दोनच मी उदाहरण देतो. डिसेंबरमध्ये ते महाराष्ट्रामध्ये आले आणि त्यांनी विधान केले की महाराष्ट्राने 27 मुख्यमंत्री बघितले. वस्तुस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात 17 मुख्यमंत्री फक्त झाले आणि त्यामध्ये सुद्धा कैलासवासी वसंतदादा पाटील असतील, कैलासवासी विलासरावजी देशमुख असतील किंवा शरदराव पवारसाहेब असतील, ही मंडळी दोन दोनदा तीन तीनदा मुख्यमंत्री झालेली आहेत. म्हणजे मोजायला गेलं तर खऱ्या अर्थाने फक्त 10च आहेत.
त्याच्यानंतर लाल किल्ल्याच्या ऐवजी पंतप्रधान 15 ऑगस्टला लाल दरवाजाहून भाषण करतात, अशा तऱ्हेचं ते विधान करतात. श्यामाप्रसाद मुखर्जी आणि श्यामकृष्ण वर्मा यांच्यातला फरक कळत नाही. म्हणजे ते श्यामाप्रसाद मुखर्जी जनसंघाचे निर्माते, त्यांना त्यांच्या अस्थिविसर्जन त्यांनी केलं असं एक विधान मोदीजींनी केलं. हे सगळं छापून आलेलं आहे आणि अशी हास्यास्पद विधानं ते करतात आणि रेटून नेत आहेत. म्हणजे गणितामध्ये ते वीक आहेत, इतिहासामध्ये ते वीक आहेत, भूगोलामध्ये ते वीक आहेत. कारण तक्षशिला विद्यापीठ बिहारमध्ये असं त्यांनी सांगितलं जे पाकिस्तानात आहे. त्यामुळे गणितात, इतिहासात आणि भूगोलामध्ये ATKT मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला भाजप आपला टॉप विद्यार्थी म्हणून घोषित करीत आहे, अशा तऱ्हेचं आज भाजपची अवस्था आहे. महाराष्ट्र आणि गुजरात, सातत्यानं गुजरात मॉडेलचा उल्लेख केला जातो, पण मी आज पत्रकार परिषद जी आकडेवारी दिलेली आहे त्यावरून महाराष्ट्र हा कितीतरी पटीने गुजरातच्या पुढे आहे. केवळ महाराष्ट्रच नव्हे तर इतरही राज्य गुजरातच्या पुढे आहेत. असं असताना मात्र विशिष्ट प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सातत्यानं गुजरात मॉडेल, गुजरातमध्ये किती विकास केला, गुजरात किती केलं, हे मुद्दे मोदीजी मांडत आहेत. ते मुंबईला येतात, पण 3000 कोटीचा मोनोरेल हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांच्या आघाडी सरकारमध्ये मुंबईत सुरू झाला, याबद्दल ते बोलत नाहीत. मेट्रो रेल येणार आहे मुंबईमध्ये, मुंबईमध्ये अनेक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स निर्माण झाले. जगामध्ये ज्याची आता नोंद घेतली जाते अशा तऱ्हेचा T2चा आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबईमध्ये झाला. ज्या विमानतळावर मोदीजी उतरतात तिथे एवढा सुंदर विमानतळ झालेला असताना त्याचा उल्लेखसुद्धा ते करत नाहीत. म्हणजे किती जाणीवपूर्वक फसवा प्रचार हा भाजपतर्फे आणि NDAतर्फे चाललेला आहे हे सिद्ध होतं. आणि म्हणून की ज्या व्यक्तीला देशाच्या संबंधी कुठलंही विजन नाही, कुठल्याही दूरदृष्टीपणा नाही, अशा व्यक्तीला देशाचं नेतृत्व द्यायचं का, की ज्याच्यावर खुद्द त्याच्या पक्षातल्या लोकांचाच विश्वास नाही. कारण अडवाणीजींनी सारखे ज्येष्ठ नेते गुजरातमधनं निवडणूक लढवायलाच तयार नव्हते, याचा अर्थ काय समजायचा? आणि त्यामुळे सुषमा स्वराजजी असतील, अडवाणीजी असतील, मुरली मनोहरजी असतील, या सर्वांचा जो वाद झाला त्यामुळे मी माझ्या या स्टेटमेंटचा शेवट असा करीन की ज्याचं भाजप वर्णन स्वतःचं हे पार्टी विथ डिफरन्स असं करायची, ती आता पार्टी विथ डिफरन्सेस अशी झालेली आहे. त्यांची मुलगी पण निवडणूक लढवते ना, मग हे कसं चालतं त्यांना? स्वर्गीय प्रमोद महाजनजी यांची मुलगी लढवते ना, मग हे नाही का घराणेशाहीमध्ये बसत? घराणेशाहीला आमचं एक लक्षात घ्या, राहुलजी गांधी यांना लादलेलं नाही आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी निवडलेलं आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी राजस्थानच्या शिबिरामध्ये त्यांची उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे, लोकशाही मार्गाने त्यांची निवड झालेली आहे.
आमच्यावर घराणेशाहीची टीका करायची, त्यांची मला कोणाची व्यक्तिगत नावं घ्यायची नाहीत, पण विषय आलाय म्हणून मग मुंडेजी असतील, माझ्या अशा अनेक नावं देता येतील. आणि ज्यांच्याकडे त्यांनी दोस्ती केलेली आहे त्या शिवसेना आणि मनसेमध्ये काय आहे? आणि दुर्दैव आहे म्हणजे या ठिकाणी मी तर स्पष्टपणे म्हणेन की घराणेशाही जर चांगली असेल, पण त्याचं एक उलटं उदाहरण सेना आणि मनसेने दिलेलं आहे की व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या आजारपणामध्ये आम्ही सूप पोचवत होतो आणि वडा खा, अशा तऱ्हेची विधानं ही महाराष्ट्राच्या संस्कृतीत तरी बसत नाहीत. त्यामुळे मराठी माणसांचा या दोन्ही भावंडांनी त्यांच्या गेल्या 4-5 दिवसापूर्वीच्या वक्तव्याने भ्रमनिराश केलेला आहे, भ्रमनिराश केलेला आहे. आणि घराणेशाहीचं दुसरं एक माझं त्या बाबतीत म्हणणं असं आहे की क्रिकेटियरचा मुलगा क्रिकेट खेळायला लागला तर लोक स्वीकारतात, नटाचा मुलगा नट झाला तर स्वीकारतात, पण राजकीय व्यक्तीचा मुलगा किंवा मुलगी राजकारणात आली तर त्याला विरोध का? उलट आमच्या बाबतीत तर असं असतं की 5 वर्षानंतर आम्ही जर परफॉर्म केलं नाही तर मतदानाद्वारे लोक आम्हाला घरी पाठवतात, इतरांना ते लागू होत नाही. मी आकडेवारीच्या खेळात आत्ता येत नाही, परंतु आणि मी उगाचच दैदिप्यमान यश मिळेल वगैरे अशा तऱ्हेचे फसवं विधान करणार नाही. मी काय श्री मोदीजी नाही आहे, पण प्रॅक्टिकली बोलायचं झालं तर काँग्रेस आणि मित्रपक्षाच्या आधारे आम्ही बहुमत मिळवू असं मला आत्मविश्वास आहे. राहुल गांधींनी पंतप्रधान व्हावं ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची, जनतेतल्या अनेक लोकांची, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची आणि नेत्यांची ही मागणी आहे. पण आम्ही बहुमत मिळण्यापूर्वी आम्ही घोषित केलेला नाही आहे उमेदवार. उलट त्यांना बहुमत मिळण्याची शक्यता नसताना त्यांनी मोदीजींना पंतप्रधानाचा उमेदवार घोषित केलेला आहे. हा काँग्रेस आणि भाजपतला फरक आहे.